नमस्कार मित्रांनो, काय झाले की आज आपण समाजामध्ये बघतो बघा की चौकडा असं लोक सांगतात की बुवा आज निष्ठा राहिली नाही, नीती राहिली नाही, म्हणजे काही समर्पणाची जी भावना आहे ती आज समाजामध्ये राहिली नाही. पण ज्यावेळेस आपण विचार करतो ना मित्रांनो की साडेतीनशे चारशे वर्षापूर्वी जर आपण मागं गेलो ना, तर ज्यावेळेस एका तरुणाने, एक अठरा वर्षाच्या युवकाने ज्यावेळेस शपथ घेतली की हे स्वराज्य मी उभा करीन, ही जी शपथ घेतली ते आपले शिवाजी राजे. आणि त्या त्यांच्या काळातला जर विचार केला मित्रांनो की ज्यावेळेस राजे गड जिंकीत जायचे, किल्ले जिंकायचे, तर त्यावेळेस त्यांचे मावळे पण तेवढे निष्ठावान त्यांच्या पाठीशी होते, म्हणून त्यांना ते स्वराज्य उभा करता आलं मित्रांनो. कारण एकटे राजेंना बी काही करू शकत नव्हते, पण त्यांचे जे मावळे होते ते इतके निष्ठावान, त्यांच्या राजाप्रती त्यांची निष्ठा त्यांच्या जीवापेक्षा जादा होती मित्रांनो. म्हणजे आपण जरा छोटे छोटे जरा उदाहरण बघितले इतिहासामधले की ज्यावेळेस पवन खिंडीमध्ये बाजीप्रभूंनी जी खिंड अडवली, म्हणजे किती निष्ठा असेल त्यांची राजावर. कारण त्यावेळेस बी की बाजीप्रभू नसते तर हा विचार म्हणजे येतो मनामध्ये की बुवा असे निष्ठावान लोक त्यावेळेस होते. ज्यावेळेस तानाजींच्या मुलांचं लग्न असताना की ते ते किल्ला जिंकायला गेले, त्यावेळेस राजाने सांगितले बाबा गड आला पण सिंह गेला. म्हणजे हे जे होतं की एक त्यांच्या प्रती एक अतोनात त्या मावळेमध्ये एक निष्ठा होती, म्हणून हे स्वराज्य उभं राहिलं मित्रांनो. पण आज जर बघितलं ना आपण, मी कधी कधी असा विचार करतो की आताचे जर मावळे असते तर काय झालं असतं, तर काय झालं असतं मित्रांनो. कारण ज्यावेळेस अशी परिस्थिती होती की काही काही गडावर अन्नधान्य नसतानाही काही काही गड खूप दिवस ह्या मुघलांच्या सैन्याच्या विरोधात आपल्या सरदार लोकांनी लढवले, म्हणजे ते एक निष्ठेसाठी लढले, उपाशी राहून ते लढले. पण आजची जरा आज जरा विचार केला तर माझ्या मनात येतो जरा आज आज आजचे जर मावळे असते तर काय परिस्थिती आपल्याला दिसली असती. तर मी सांगतो तुम्हाला की बुवा अशी परिस्थिती झाली असती, राजे पुढे किल्ले जिंकत गेले असते आणि मागं आजच्या मावळ्यांनी हे किल्ले परत त्या औरंगजेबला म्हणजे त्या बादशाला परत दिले असते. म्हणजे आज जी निष्ठा नाही, नीतिमत्ता नाही, आज कोणचं ध्येय नाही, धोरण नाही, नाही धर्मासाठी नाही कोणच्यासाठी, म्हणजे एक निष्ठा हीच हरूनच गेली. म्हणजे निष्ठा नाहीच आहे असं झालंय की निष्ठा हा शब्द कशा संगे खा खावा लागतो हे पण आज समजायला तयार नाही मित्रांनो. की आपण असे बरेचसे उदाहरण आहे की होता जीवा म्हणून वाचले आपले राजे, म्हणजे जे होता जीवा म्हणून वाचले शिवाजी, म्हणजे होता जीवा म्हणून वाचले शिवजी. म्हणजे असे ह्या ज्या गोष्टी आहे, परत असे लय म्हणजे असे लय उदाहरणं आपल्याला इतिहासामधले देता येतील, कारण ती खऱ्या अर्थानं त्यांच्याप्रती निष्ठा होती. आज असं झालंय आपल्याला तर आपली निष्ठा आईवडिलाप्रती राहिली नाही, नाही भगवंताप्रती राहिली नाही. जो आपल्यासाठी ज्यांनी आपल्याला समाजामध्ये मोठं केलं, ज्यांनी समाजामध्ये आपल्याला प्रतिष्ठा दिली, ह्या लोकांप्रती पण आपली निष्ठा राहिली नाही मित्रांनो. म्हणजे आज निष्ठा नाहीच राहिली असं म्हणण्यात काहीच हे नाही, पण जे निष्ठेनं आज बी जगताना मित्रांनो, तर त्यांचं जे आतून जे मन आहे ना ते त्यांना कधी परेशान करत नाही. आणि जे निष्ठा सोडून जगणारे ना यांना कधीच रात्री झोपा येत नाही मित्रांनो, कारण हे झोपूच शकत नाही. कारण यांचं मन यांना आतून सांगत असतं की हे तू चुकला आहे, पण नाविलाज असतो, घेतलेले काही गोष्टी काही निर्णय. म्हणून निष्ठा ही कशी पाहिजे, तर आज बी आपण निष्ठेप्रती धर्माप्रती की साडेतीनशे वर्षे चारशे वर्षे होऊन गेले, पण आज बी आपण त्यांचं नाव काय घेतो, तर ते जगले तसे. आणि मी हेच सांगतो मित्रांनो, जर मावळे असे निष्ठावान होते म्हणून राजांना पण स्वराज्य उभा करायला सोपं गेलं मित्रांनो. जय जवान जय किसान जय महाराष्ट्र.